या मेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी या महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय खासदार श्रीरंग आप्पा बारणे साहेब, त्याचप्रमाणे सन्माननीय आमदार आदरणीय महेंद्रजी दळवी साहेब आणि पक्ष प्रतोद आणि महाड मतदारसंघाचे सन्माननीय आमदार असा पक्ष प्रवेश सोहळा होणार आहे. हा पक्ष प्रवेश करण्याचं काम करण्याचं जे उद्दिष्ट आणि जे आदेश ताबडतोब सोडले जातात, याचं एकमेव कारण आहे की या मतदारसंघातील जनते आज या मतदारसंघामध्ये आमदार साहेबांचा कार्यकर्ता सुद्धा तर त्याला उभे तुलना करता येणार नाही. यापूर्वी आपण पाहिले काम करत आहे, संघटनेबरोबर जमलेला आहे आणि अजून रोज चालूच आहे. त्याचं एकमेव कारण येणाऱ्याचं स्वागत हसतमुखाने त्यांचं जे कामातून हे सगळं हे तर झाकी आहे. काय कर्तव्य आहे का जे झाड आपल्याला सावली देतं, जे झाड करण्याचं काम आपल्या सर्वांचं आहे, ते झाड वाढलं पाहिजे. पाड्यामध्ये, घराघरामध्ये प्रत्येक माणसापर्यंत समाजासाठी काम करणारा नेता सर्व थोरवे आणि महेंद्र थोरवे हे सूर्यापुढं फिटं ठरणार आहे. आपणा सर्वांना माहिती आहे की माहित नाही की नाही, मला तरी वाटते नाहीये, कारण मी पण आज मित्रांनो तुम्हाला सांगतो, कार्यकर्त्यासाठी आलेल्या माणसासाठी सर्वस्व अर्पण करून काम करणार आहे. आणि ते भाग्य अजून जर आपल्याला उजळ करायचं असेल, या मतदारसंघाचं नंदनवन करायचं असेल, आर्थिकदृष्ट्या आपल्याला सर्वांना सक्षम शेठ थोरवे यांच्याशिवाय पर्याय नाही आणि आपण सर्वांनी त्या दृष्टीने प्रयत्न करणं गरजेचं आहे. आजचा हा जनता प्रयत्न करायचा आहे, बाकी काही इथं उरलेलं नाही. मी या प्रसंगी इतकं बोलतो आणि पुन्हा एकदा सांगत आणि त्यांना ताकद देण्याचंही काम करणार आहे. विरोधकांच्या भूलथापांना कोणी बळी पडू नका, त्यांना किती टीका करायची लक्ष देऊ नका. आता अफवांना ऊत भरपूर येणार आहे, जस जसा करणार आहे त्या वल्गनांना, त्या अफवांना आपण सक्षमपणे आमदारांच्या कामात तोंड दिलं पाहिजे. ज्या ज्या ठिकाणी कोणी टीका टिप्पणी करत दिसत असेल त्या ठिकाणी त्याचं खंडन आपण ताबडतोब केलं पाहिजे. हे आपल्या प्रत्येक कार्यकर्त्याचा भाव देऊ नका. आम्ही नेहमीच करत असतो का एक टिकल्या वाजवताना आम्ही बॉम्ब फोडू, तुमचा बॉम्ब कुठे आम्हाला माहिती. आमदार साहेबांकडे त्यांच्या काय ते नाहीये, एक प्रामाणिक नेता आहे. आपल्या दोन वेळा त्यांनी विधानसभा लढवलेली आहे आणि ते सुद्धा त्यांना नाही, एका जिद्दीने काम करणारा नेता त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांसह आपल्याकडे आज प्रवेश करत आहे. असे अजून बरेच माननीय आणि आपल्या काम करा, आपली बरोबरी कोणी करू शकत जनतेला या मतदारसंघातील कुठल्याही कार्यकर्त्यांना पुढाऱ्याला शक्य नाही. याही पलीकडे जाऊन पुढे जाऊन करत राहा एवढी विनंती.
काम कसं करावं, किती विजयी होत नाही.
तर या साडेचार महेंद्र शेठ थोरवे नाही, ज्यामध्ये मातीचा निधी या ठिकाणी आणून अंगणवाडी असेल हे दाखवून देतोय की महेंद्र शेठ यांचं नाव आणि महेंद्र शेठ यांचं काम आणि त्यांच्यावरती असलेलं प्रेम डबल ट्रिपल संख्येनं शिवसेना येणाऱ्या ह्या दोन महिन्याचा प्रश्न उत्तर न देता आपण आपल्या विकासामध्ये आमदार महेंद्र शेठ थोरवे साहेब यांनी आपलं काम केले. महिन्यामध्ये तुमचं, आमचं, आपल्या सर्वांचं हे जे काही काम आहे ते आजूबाजूच्या आपल्या घरातल्या आपल्या आजूबाजूच्या लोकांना हे आपण या सगळ्या लोकांना या ठिकाणी दाखवायचं आहे आणि आपण एक भीम गर्जना करूया आणि या आमदारांना आताच हर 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 बरोबरच या ठिकाणी पाहतोय. आणि ती म्हणजे लाडकी बहीण योजना. अनेक आमदार गेले, अनेक मुख्यमंत्री गेले, कामं झाली नसतील झाली, परंतु या सरकारनं महिलांच्या मनामध्ये म्हणा, महिलांच्या चेहऱ्यावरती जो आनंद दिलाय तो म्हणजे लाडकी बहीण योजनेतून प्रत्येक महिन्यामध्ये महिलेच्या खात्यावरती, माता भगिनींच्या खात्यावरती पंधराशे रुपयाचं अनुदान यासाठी येणार आहे. माझी महिला हे आज या ठिकाणी बघताय, शासनाने पंधरा टक्के त्यांच्यासाठी वाटा ठेवलेला आहे. आज कोणतं असं क्षेत्र नाही ज्यामध्ये माझ्या महिला मागं नाही आणि अशा महिलांना रक्षाबंधनाचं औचित्य सांगून ही जी काय लाडकी बहिणीची या ठिकाणी भाऊबीज म्हणून महेंद्र शेठ थोरवेंनी या ठिकाणी दिलेली आहे, एकनाथ शिंदेनी दिलेली आहे आणि त्या रील्स आम्ही या युट्यूबच्या माध्यमातून बघतोय आणि आनंदोत्सव साजरा करताना या माता भगिनी आम्ही बघतोय आणि कुठंतरी आमदार साहेबांचं कार्य वेगळ्या चांगल्या लाईनीतून चाललंय याचं समाधान या ठिकाणी मिळतंय. मला या ठिकाणी माता भगिनी आपण बघतोय, समोर आहेत, पाठीमागं आहेत, या ठिकाणी आहेत, कुणा कुणाला या ठिकाणी ही भाऊबीज भेट भेटली तरी हात वर करायची आहे, हात वर करायचे माता भगिनींनी या ठिकाणी. ज्यांना कुणाला भेटली नाही लाडक्या बहिणींना नक्कीच प्रोसेस चालू आहे. आपले तालुका प्रमुख असेल, जिल्हा प्रमुख असेल, त्यांच्यातून आपण ही प्रक्रिया समजून घ्या. बराच मोठा निधी या ठिकाणी टाकलेला आहे. नुकत्याच झालेल्या एका कार्यक्रमामध्ये सन्माननीय आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी सांगितलंय, जो विश्वास तुम्ही आमच्यावर टाकलेला आहे, येणाऱ्या ह्या निवडणुकीनंतर माझ्या लाडक्या बहिणींना पंधराशे नाही तीन हजार पाच हजार असा भरघोस निधी आपण या बहिणींच्या ओवाळणी म्हणून आपण टाकू असा विश्वास त्यांनी टाकलाय. आपण या ठिकाणी आमदार महेंद्र शेठ थोरवेंच्या कार्यावरती प्रभावित होऊन मी बघतोय प्रत्येक सोमवारी शिवतीर्थावरती प्रवेश सोहळा या ठिकाणी पार पडला जातो आणि यामध्ये खळं म्हणतात, हे खळं साफ होणार आहे आणि एकमुखी या ठिकाणी सगळं येणार आहे ते या शिवसेना पक्षाच्या विचारधारे येऊन सगळी मंडळी या ठिकाणी येणार आहेत, हा विश्वास व्यक्त करून या ठिकाणी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोक नेहमी बोलतात की माणसाने सोन्यासारखं असावं. लोक नेहमी बोलतात की माणसाने सोन्यासारखं जातं, कानात घातला जाताना तिजोरीत ठेवल्या जातं. अहो, व्हायचं असेल तर परीस व्हा, जिथे नेतृत्वाखाली आयोजित हा कार्यकर्ता मेळावा सन्माननीय प्रमुख सन्माननीय श्री आणि जमलेल्या तमाम शिवसैनिकांना माझा प्रतीक सुरजरेचा तुम्हा सगळ्यांना जय महाराष्ट्र. खरं तर भाग्यवान आहोत आपण की आपल्याला एकनाथ शिंदे साहेबांसारखं एक उत्तम नेतृत्व या महाराष्ट्र भूमीला लाभलेलं आहे. खरं तर अत्यंत जोरावर वाढलेलं आहे आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली काम करणारे आणि कोणतीही राजकीय पार्श्वभूमी लोककल्याणाकरता काहीतरी करायचंय, माझ्या समाजातील लोकांकरता काहीतरी करायचंय, मेहनत करून इथपर्यंत आलेला असतो. त्या व्यक्तीला सर्वसामान्यांच्या अडचणींची, सर्वसामान्यांच्या प्रश्नांची जाणीव असते आणि ते तुमचे आमचे प्रश्न सोडवण्यासाठी आमदार साहेब नेहमीच कार्यतत्पर असतात. आणि आमदार साहेबांचे तमाम शिलेदार आपले प्रश्न तालुक्यांमध्ये, प्रत्येक नगरपालिकेमध्ये, प्रत्येक नगरपंचायतमध्ये, प्रत्येक जिल्हा परिषद वॉर्डमध्ये, प्रत्येक पंचायत समिती वॉर्डमध्ये, प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक खेड्यापाडा वाड्यामध्ये हा विकास आपल्याला पाहायला मिळत आहे. आता आपली जबाबदारी वाढलेली आहे. जो काही काम केलेलं आहे तो प्रत्येक नागरिकापर्यंत नागरिकापर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्याला करायचंय. आणि ही शिवसेना, बाळासाहेबांची शिवसेना, धर्मवीर आनंद दिघेंची शिवसेना, एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना ही आपल्याला तळागाळात न्यायची. आता आपली जबाबदारी वाढलेली आहे. शिवसैनिक हा कधीच संकटाला घाबरत नाही, शिवसैनिक हा कधीच अडचणाला घाबरत नाही, कारण आपल्याकडे शिवरायांचा भगवा झेंडा हातात आहे, कारण आपल्याकडे प्रभू श्रीरामांचं धनुष्यबाण आहे. हा भगवा झेंडा हाती.